प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. क्रांती मित्रांनो, हा देश हा असा देश आहे की ज्या देशामध्ये संविधानाची विटंबना करणारा देशद्रोही आतंकवादी पोलिसांच्या संरक्षणामध्ये रुग्णालयात उपचार घेत पडलाय, ऐश करतोय. तर दुसरीकडे ज्या भारताच्या संविधानाची विटंबना झाली त्या भारताच्या संविधानाच्या सन्मानासाठी, त्या भारताच्या संविधानाच्या संरक्षणासाठी ज्या आंदोलकांनी आंदोलन केलं त्यांना मात्र खोट्या नाट्या आरोपांखाली पोलीस कस्टडीमध्ये डांबण्यात आलं. त्याच्यामध्ये काही एका संविधानवादी शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी ह्या योद्ध्याचा, भीम योद्ध्याचा, संविधान योद्ध्याचा निर्घृणपणे मारहाण करून मारण्यात आले त्याला. हे आम्ही म्हणत नाही, जे सोमनाथ वरती जे पोस्टमार्टम करण्यात आलं त्याच्या देहाचं जे शव चिकित्सा करण्यात आली, शवविच्छेदन करण्यात आलं, त्याचा जो अहवाल बाहेर आला त्या अहवालानुसार त्याच्यावरती, त्याच्या शरीरावरती प्रचंड अशा माराच्या घावाच्या जखमा आढळून आल्या आणि तो पोलिसी अत्याचारामध्येच मरण पावला असं ते पोस्टमार्टम रिपोर्ट आम्हाला सांगतोय. मित्रांनो, खरोखर हे सगळा प्रकार हा मनाला चीड आणणारा प्रकार आहे. एकीकडे तो नीच वृत्तीचा, नीच विचारसरणीचा जातीवादी, नालायक आतंकवादी, देशद्रोही आतंकवादी संविधानाची विटंबना करतोय, तो रुग्णालयात मस्तपैकी उपचार घेतोय आणि जे संविधानाच्या सन्मानासाठी बाहेर आलेत, आंदोलन करतायत, त्यांना जीव गमवावा लागतो. हा भारत आहे, हा खरोखरच भारत आहे ना? आंबेडकरी विचारांचा, गांधी विचारांचा हा भारत आहे की हा तालिबान आहे, पाकिस्तान आहे? कुठं नेऊन ठेवलाय भारतांचा? या भारतामध्ये संविधानाची विटंबना करा, तुम्हाला पोलीस संरक्षण मिळेल. संविधानाच्या मान सन्मानासाठी तुम्ही बाहेर आला तर खबरदार, पोलीस कस्टडीमध्ये तुम्हाला मरण मिळेल. हा काय प्रकार आहे? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी पुन्हा एक बार मी भीमा आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि मित्रांनो, या दुर्दैवी घटनेमध्ये शहीद झालेल्या आपल्या सोमनाथ सूर्यवंशी याची अंत्ययात्रा आज मोठ्या शोकाकुल वातावरणामध्ये परभणीमध्ये निघाली. त्याच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्काराच्या वेळेला कोणत्याही कॅमेऱ्यात मावणार नाही, कोणत्याही कॅमेऱ्यात मावणार नाही इतकी अफाट गर्दी, इतकी अफाट जनसमूह त्या ठिकाणी आला होता. आपल्या लाडक्या शहीदाचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी, त्याला शेवटचा जय भीम करण्यासाठी, त्याला शेवटचा जय संविधान करण्यासाठी, ज्याने संविधानासाठी आपला प्राण अर्पण केला त्या महान योद्ध्याचं दर्शन घेण्यासाठी हा जनसमुदाय आला होता. आणि ह्याच महान योद्ध्याला शेवटची आदरांजली वाहण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नेते प्रकाशजी आंबेडकर हे सुद्धा उपस्थित होते. मित्रांनो, या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय की आंबेडकर जिथं तिथं जिथं अन्याय होतील, जिथं अत्याचार होतील, तिथं फक्त आणि फक्त आंबेडकर उभे राहताना आपल्याला दिसून येत आहेत. आताच्याही प्रकरणामध्ये आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांशिवाय कोणताही नेता, आमच्या मतांच्या भिकेवरती निवडून आलेला कोणताही नेता, प्रस्थापित नेता आमच्या या संकटात धावून आलेला नाही. संविधान धोक्यात आहे असं म्हणून आमची मतं लुटणारे, आमच्याकडे मतांची भीक मागणारे सुद्धा आता कोणत्या बिळात लपले शोधावं लागणार आहे. परंतु मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना आता जाहीर आवाहन करतोय, पुन्हा हे मतांची भीक मागायला आले तर त्यांना भीमटोला आपला काय असतो तो दाखवून द्या. यांना दारात उभं करू नका, यांची लायकी नाही. मित्रांनो, हा संपूर्ण प्रकार अत्यंत चीड आणणारा प्रकार आहे आणि आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी ट्विटच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी, बऱ्याच गोष्टींचा उलगडा केलेला आहे. निश्चितच आज संविधानवादी जनतेला एखाद्या ढोरासारखं मारण्यात आलेलं आहे, याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. परंतु असं करताना कायदा मात्र आपल्याला हातात घ्यायचा नाही.
कायदा आपल्या बापानं लिहिला आहे, या देशाच्या बापानं लिहिला आहे. हा देश तुमच्या आमच्या रक्तानं नटला आहे. या देशाला नटवण्यासाठी, या देशाला सजवण्यासाठी आम्ही आमचं रक्त दिलेलं आहे. कोण्या आक्रमणकार्यांनी या ठिकाणी रक्त दिलेलं नाही, रक्त आटवलेलं नाही, ते आपण दिलेलं आहे. म्हणून या देशामध्ये शांततामय पद्धतीनेच आपण जे काही आंदोलन करायची ते आपल्याला आंदोलन करावे लागणार आहे. कारण आपले आंदोलक मुलं कोणत्याही जातीवाद्यांच्या, धर्मांधवाद्यांच्या लाटाकाट्यांचा बळी गेला नाही पाहिजे, त्यांना बळी पडला नाही पाहिजे. आपला कार्यकर्ता हा सावध राहिला पाहिजे, कारण आपली लढाई ही दीर्घकालीन लढाई आहे, मोठी लढाई आहे. ती आपल्याला जिंकण्यासाठी आपला कार्यकर्ता हा सावध राहायला पाहिजे, जिवंत राहायला पाहिजे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि पुन्हा एकदा शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना मानाचा जय हिंद करतो, त्यांना क्रांतिकारी मानाचा जय हिंद करत असताना जय संविधान करून आपली सर्वांची रजा घेतो. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.